ओ नित्य तुमचं येती भोजनाला, आत्मतीर्थ पावन केले तुम्ही या स्थानाला. ओ नित्य तुमचं येती भोजनाला, आत्मतीर्थ पावन केले तुम्ही या स्थानाला. ओ अमोघ दर्शन तुमचे आत्रीच्या कुमारा, अनुसय कुमारा, सदनाची यावे माझ्या पंचावतारा, सदनाची हो माझ्या पंचावतारा. ओ साद्र भोजनाचा हेतू धरी विप्रवर, पंचशत पूर्ण केले राहिले अपूर्ण. ओ विनंती ही माझी ऐका द्वारावतीकारा, द्वारावतीकारा, सदनाची यावे माझ्या पंचावतारा, सदनाची हो माझ्या पंचावतारा. ओ लाखाचीच भाकरी होती रुद्रपूर ग्रामी, महादाई साधे दिदले धीरीड हाताने. ओ तशी मज सेवा द्यावी प्रभू अवतारा, प्रभू अवतारा, सदनाची यावे माझ्या पंचावतारा, सदनाची हो माझ्या पंचावतारा.
दुपारची वेळ तर भरपूर ऊन लागते. आत्ताच आरती झाली, आपल्याला प्रसाद पण त्या ठिकाणी भेटला आहे. आणि या ठिकाणी जे मंदिर आहेत तर त्या ठिकाणी आपण दर्शनाला आता चाललो आहे. तर हे जे आहे ते भोजन पात्र स्थान आहे. दत्त महाराजांचा जो रोजचा दिनक्रम आहे त्याच्यामधील हे महत्त्वाचं स्थान आहे. कोल्हापूरमध्ये भिक्षा मागायची, मरोकरी मागायची आणि या ठिकाणी येऊन पांचाळेश्वरला येऊन ते ग्रहण करायची, असं येथील स्थान आहे. आणि एकदम ही पूर्ण गोदावरीचं पात्र आहे. या गोदावरीच्या पात्रामध्येच हे जे आहे ते मंदिर आहे. तर या ठिकाणी अजून भरपूर मंदिर आहे. इथं हे असे ज्यावेळेस नदीला पाणी येत असेल त्यावेळेस पूर्णपणे पाण्यात जात असणारी.
पंजावतारा देवा यावे उपहारा, पंजावतारा देवा यावे उपहारा, यावे उपहारा, सदैनाजी यावे माझ्या पंजावतारा, सदैनाजी यावे माझ्या पंजावतारा. दत्त भोजना येते सुरवरे सुमनवर शविती, सुरावरे सुमनवर शविते.
दत्त भोजना येती हो सुरवरे सुमनवर सवेते, सुरवरे सुमनवर सवेते.
हे दत्त भोजना
येती हो सुरवरे सुमनवर सवेते, सुरावरे सुमनवर सवेते.
हे दत्त
भोजना येती हो सुरवरे सुमनवर सवेते, सुरवरे
सुमनवर शविते, सुर
सुमनवर सवेते, सुरावरे सुमनवर सवेते.
सुरावरे सुमनवर शविती, सुरवरे सुमनवर शविते. दत्त भोजना
आले हो आकाशे वाद्य वाजवले, आकाशे वाद्य वाजवले.
हे दत्त भोजना आले आकाशी वाद्य वाजविले, आकाशी वाद्य वाजविले.
हे दत्त भोजन आले हो, आकाशे वाद्य वाजवले, आकाशे वाद्य वाजवले.
हे दत्त भोजना आले आकाशी वाद्य वाजविले, आकाशी वाद्य वाजविले.
आकाशे वाद्य.